मुंबईच्या DRDA या अंमली पदार्थ चाचणी संस्थेने रोहिणा गावात धाड टाकून 17 कोटी रुपयाचा माल जप्त केला आहे. मुंबईत लातूर ड्रग्ज कनेक्शन प्रकरणात मोठा खुलासा. मुंबई पोलीस दलातील हवालदाराचा ड्रग्जचा कारखाना. या प्रकरणात मुख्य आरोपी पोलीस हवालदार राज्याच्या पोलीस दलात उडाली खळबळ. मुंबईच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने लातूरमध्ये मोठी कारवाई केली आहे. ड्रग्ज विरोधात राज्यभरात कडक कारवाई सुरू केली जात आहे. ड्रग्जच्या आहारामुळे तरुणाईचं मोठं नुकसान होत आहे, त्यामुळे ड्रग्ज विरोधात कठोर कारवाई सुरू आहे. राज्यभरात संशयास्पद ठिकाणी ड्रग्ज विरोधात छापेमारी केली जात आहे. या कारवाईत लाखो आणि कोट्यवधी रुपयांचा ड्रग्जचा साठा सापडत आहे. मुंबईच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने लातूरमध्ये अशीच एक कारवाई केली. या कारवाईत तब्बल 17 कोटींचा ड्रग्जचा साठा जप्त करण्यात आला आहे. तसेच ड्रग्ज बनवण्याचा कारखाना उद्ध्वस्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे मुंबई पोलीस दलात हवालदार पदावर कार्यरत असणारा कर्मचारीच या प्रकरणातील मुख्य आरोपी असल्याचा खुलासा या प्रकरणात करण्यात आलाय. मुंबई लातूर ड्रग्ज कनेक्शन प्रकरणात मोठा खुलासा. लातूर जिल्ह्यातील रोहिणा या गावात कच्च्या मालावर प्रक्रिया करून त्यापासून ड्रग्ज बनवण्याची कंपनी एका पत्र्याच्या शेडमध्ये सुरू करण्यात आली होती. मुंबईच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने चाकूर तालुक्यातील रोहिणा शिवारात छापा मारून एका पत्र्याच्या झोपडीमधून अंमली पदार्थ बनवण्याचे आणि साठवण्याचे साहित्य जप्त केले. यावेळी घटनास्थळावरून 11.36 किलोग्राम ड्रग्ज जप्त करण्यात आले. त्याचे बाजार मूल्य 17 कोटी रुपयांच्या जवळपास असावे, असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी एकूण 7 आरोपींना चाकूर न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. यातील प्रमुख आरोपी मुंबई पोलीस दलातील कर्मचारी प्रमोद केंद्रे हा मुंबई पोलीस येथे हवालदार म्हणून कार्यरत आहे. या कर्मचाऱ्याने आपल्या शेतामध्ये ड्रग्ज बनवण्याची प्रक्रिया सुरू केली होती. संबंधित प्रकरणात एकूण 7 जणांचा समावेश असल्याचे समोर आले आहे. प्रमोद केंद्रे हा मुंबई उपनगर येथील एका पोलीस ठाण्यात हवालदार म्हणून कार्यरत आहे. त्याचा संपर्क मुंबईतील इतर आरोपींसोबत आल्यानंतर गावाकडील शेताकडे ड्रग्ज बनवण्याचे काम सुरू झाल्याचे त्याने न्यायालयात सांगितले. अंमली पदार्थ विरोधी पथकाने शेतामध्ये रेड टाकून कच्च्या मालापासून पक्का माल बनवला जाणारा ड्रग्ज हस्तगत केला आहे. 7 आरोपींना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी. मुंबईच्या DRDI या संस्थेने लातूर जिल्ह्यातील रोहिणा या गावात ड्रग्ज बनवण्याच्या कंपनीवर धाड मारत 7 आरोपींना अटक केले आहे. यामधील 5 आरोपींना न्यायालयासमोर हजर केले आणि उर्वरित 2 आरोपींना आज न्यायालयासमोर हजर केल्यानंतर 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी न्यायालयाने ठोठावली आहे. या प्रकारातून मुंबईत लातूर ड्रग्ज कनेक्शन समोर आले आहे. गेल्या 2016 पासून ते आजपर्यंत अखिल भारतीय आदिवासी वाल्मिकी संघटना व Latur Nagari Varta दै युगांतर पेपरच्या माध्यमातून वारंवार अनेक वेळा स्थानिक पोलीस स्टेशनपासून ते राज्याच्या मुख्यमंत्री महासंचालकांपर्यंत पत्रव्यवहार केला आहे.
परंतु गेंड्याच्या कातडीची पोलीस यंत्रणा आणि अशा अवैध धंद्यात सामील झालेले पोलीस यांचे साटेलोटे असल्यामुळे कोणतीच कारवाई योग्य प्रकारे केली जात नाही. त्यामुळे लोकशाहीचा चौथा स्तंभ निष्कामी होताना दिसत आहे. आम्ही दिलेल्या पत्रामुळे अनेक वेळा विविध पोलीस ठाण्यात फक्त जबाब घेऊन प्रकरण निकाली काढण्यात आले आहेत. तसा अहवाल वरिष्ठ कार्यालयांना पाठविण्यात आला आहे. हे अत्यंत चुकीचे आहे. आम्ही सांगतो ते खोटं आणि आता पोलिसांनीच पोलिसाला पकडले ते बरोबर आहे. म्हणून यांच्यावर पोलीस अधीक्षक साहेब बडी कारवाई करणार का याची लोकांत चर्चा रंगली आहे. अशा अवैध धंद्याला अभय देण्याचे काम काही खास वर्दीतले पोलीस करतात अशी सुद्धा चर्चा होत आहे. याला रोखवाचे कसे हा मुख्य प्रश्न बनला आहे. बरं झालं पोलीस सुद्धा ड्रग्ज बनवितात हे प्रमोद केंद्रेंनी स्पष्ट करून दाखविले आहे. सहाय्यक आयुक्त अन्न व औषधी प्रशासन विभागाचे दुर्लक्ष करतात याचे कारण म्हणजे यांना याचा मलिदा मिळतो म्हणून असे कृत्य सगळ्यांना साक्ष ठेवून केले जातात. अंमली पदार्थांची बाजारात ठेवून विक्री करता येत नाही, कारण हा पदार्थ निसेला पदार्थ आहे. याचे व्यसन लागल्यानंतर तो माणूस स्वतःचे व इतराचे जीवन संपवतो. त्याशिवाय तो स्वस्थ बसतच नाही. असे ते व्यसन आहे. एक चीज संपविण्याचे तो काम करतो. म्हणून या प्रकरणातील दोषी लोकांना फाशीची सजा झाली पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.